नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं chalu ghadamodi Wallah या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज दिनांक 6 ऑगस्ट, आज आपण बघणार आहोत आजच्या संदर्भातल्या चालू घडामोडी. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, कोपा अमेरिका फेमिनिना महिला फुटबॉल स्पर्धेच्या 9व्या आवृत्तीमध्ये कोलंबियाचा पराभव करून कोणत्या देशाने विजेतेपद जिंकले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ब्राझील. चला पुढचा प्रश्न, आशिया रग्बी अंडर 20 चॅम्पियनशिप 2025 चे यजमानपद भारतातील कोणत्या राज्याला मिळाले आहे? आशिया रग्बी अंडर 20 चॅम्पियनशिप 2025. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बिहार. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान 11 राष्ट्रीय मोहिमेअंतर्गत 7600हून अधिक मुलांची सुटका केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तेलंगणा. तेलंगणा राज्यातील पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान 11, ठीक आहे, राष्ट्रीय मोहीम ही सुरू केली आणि 7600 मुलांची सुटका केली. तर हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, ऑपरेशन मुस्कान 11 वर क्वेश्चन 100% येऊ शकतो, हे लक्षात ठेवा. तेलंगणा राज्य. पुढचा प्रश्न, मेघालय अननस महोत्सव 2025 ची तिसरी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे नवी दिल्ली. मेघालय अननस महोत्सव 2025 ची तिसरी आवृत्ती नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने हिम बस प्लस योजना सुरू केली आहे? बघा, कोणत्या राज्य सरकारने हिम बस प्लस योजना सुरू केलेली आहे? तर याचं उत्तर आहे अर्थातच हिमाचल प्रदेश. आपण हिमाचल प्रदेश बद्दल आणखी काही महत्त्वाचे मुद्दे बघूयात. तर या ठिकाणी आपण बघू शकतो हिमाचल प्रदेश हे उत्तर पश्चिम राज्य भारतातील एक राज्य आहे. आता हे उत्तर पश्चिम काय आहे हे थोडक्यात परत एकदा बघूया. बघा, या ठिकाणी आपण बघू शकतो हिमाचल प्रदेश, उत्तर, ही उत्तर दिशा आणि ही पश्चिम दिशा. म्हणजे इथं जर आपण अशा पद्धतीने बघितलं तर हे उत्तर आणि इकडे पश्चिम, ठीक आहे. तर त्यामुळे हे उत्तर पश्चिम मधलं एक राज्य आहे. हे बघा, हिमाचल प्रदेश. ठीक आहे. याच्या उत्तरेला लडाख नावाचा केंद्रशासित प्रदेश आहे, दक्षिणेला हरियाणा राज्य आहे, पूर्वेला चीनचा तिबेट प्रदेश आहे, चीन देशाचा, पश्चिमेला पंजाब आहे, भारतातील पंजाब राज्य, कारण पाकिस्तानमध्ये सुद्धा एक पंजाब राज्य आहे. ठीक आहे. आग्नेयेला उत्तराखंड राज्य आहे, वायव्येला जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेश आहे, नैऋत्येला पंजाब प्रदेश आहे, तर ईशान्येला लडाख प्रदेश आहे. लडाख केंद्रशासित प्रदेश आहे, पंजाब राज्य आहे. ठीक आहे. चला, याचं लोकेशन आपण बघितलं, आणखी काही मुद्दे बघूया. तर आपण बघत होतो शिमला ही हिमाचल प्रदेशची राजधानी आहे, शिमला. ठीक आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आहे सुखविंदर सिंग सुक्खू, राज्यपाल आहे शिवप्रताप शुक्ला. पर्यटन हा इथला प्रमुख व्यवसाय आहे आणि कुलू, मनाली, शिमला, धरमशाला यासारखे पर्यटन स्थळ या राज्यामध्ये आहे. ठीक आहे. हिमाचल प्रदेश बद्दल ही माहिती लक्षात ठेवायची, परीक्षेच्या दृष्टीनं खूप महत्वाची. असा देखील प्रश्न येऊ शकतो की हिमाचल प्रदेशचा प्रमुख व्यवसाय कोणता आहे, तर पर्यटन. ठीक आहे. हिमाचलची राजधानी शिमला. ठीक आहे. मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू आणि राज्यपाल शिवप्रताप शुक्ला, हे लक्षात ठेवायचे. चला पुढे. लांब प्रवासादरम्यान ट्रक चालकांना मदत करण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने अपना घर उपक्रम सुरू केला आहे? बघा, ट्रक चालकांना मदत करण्यासाठी भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने अपना घर उपक्रम सुरू केला आहे? तर याचं उत्तर आहे पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालय. ठीक आहे. चला पुढे. कोणत्या राज्य सरकारने श्री अन्न अभियान अंतर्गत भूप्रदेशांचे संवर्धन करण्यासाठी एक मानक कार्यप्रणाली सुरू केली आहे? याचं उत्तर आहे ओडिसा. ओडिसा राज्य सरकारने श्री अन्न अभियान अंतर्गत भूप्रदेशांचे संवर्धन करण्यासाठी एक मानक कार्यप्रणाली म्हणजे SOP सुरू केली आहे. तर ती केलेली आहे ओडिसा राज्याने. ठीक आहे. पुढचा प्रश्न, 17वा पुरुष आशिया क्रिकेट कप 2025 कोणत्या देशात होणार आहे? 17वा पुरुष आशिया क्रिकेट कप 2025, बघा एशिया कप आहे 17वा, तर तो होणार आहे संयुक्त अरब अमिराती म्हणजे UAE, United Arab Emirates. ठीक आहे. हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, वन लाइनर क्वेश्चन आहे, लक्षात ठेवायचा. चला पुढे.
18 ऑगस्ट 2025 पासून नुकतेच महाराष्ट्रामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन खंडपीठ कुठे निर्माण झाले आहे? बघा, आज आहे 6 ऑगस्ट, 18 ऑगस्ट 2025 पासून हे सुरुवात होणार आहे. तर याचं उत्तर आहे कोल्हापूर. ठीक आहे, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, आपण मुंबई उच्च न्यायालयाबद्दल आता थोडक्यात माहिती बघूया. तर मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली 14 ऑगस्ट 1862ला. ठीक आहे, 14 ऑगस्ट 1862ला मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात खूप अगोदर, लक्षात घ्या, 1862. अधिकार क्षेत्र, सध्याचं अधिकार क्षेत्र कोणतं आहे? महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्र राज्य संपूर्ण, गोवा राज्य, दादरा नगर हवेली केंद्रशासित प्रदेश, दमन दीव केंद्रशासित प्रदेश. आता हे सगळं एकत्र झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे 1 2 3. ठीक आहे, हे मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र आहे. तर याचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहे? आलोक आराधे. या तिन्हीवरही प्रश्न येऊ शकते. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना 14 ऑगस्ट 1862, स्थापना 14 ऑगस्ट 1862, अधिकार क्षेत्र महाराष्ट्र, गोवा, दादरा नगर हवेली, दमन दीव आणि मुख्य न्यायाधीश आलोक परादे. मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पणजी जे गोवा राज्यात आहे, ठीक आहे, हे दोन महाराष्ट्रात. आणि आता 18 ऑगस्ट 2025 पासून कोल्हापूर. म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ किती आहे? तर आता 4 आहेत. ठीक आहे, महाराष्ट्रात 3 आणि गोव्यात 1. गोव्यातलं कुठे? पणजी या ठिकाणी. आणि महाराष्ट्रातलं आता तिसरं नवीन आणि मुंबई उच्च न्यायालयाचं शेवटचं चौथं कोल्हापूर या ठिकाणी 18 ऑगस्ट पासून. हे अतिशय महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आता कोल्हापूरला जर झालाय तर त्याचा फायदा कोणकोणत्या जिल्ह्यांना होणार आहे ते बघूया. तर कोल्हापूरला जे उच्च न्यायालयाचं खंडपीठ सुरू होणार आहे तर त्याचा फायदा या 6 जिल्ह्यांना होणार आहे. ठीक आहे, कोणते कोणते जिल्हे? सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूर, कोल्हापूर. हे एका सहजतेनं तुम्ही लक्षात ठेवू शकता. बघा, सा सा सी सो, आणि कोर. ठीक आहे, याच्याबद्दलचे ट्रिकचा एक व्हिडिओ आपण बनवणार आहे. 10-10 मिनिटाचे ट्रिकचे आपले व्हिडिओ येतील, त्यामध्ये तुम्हाला सगळ्या ट्रिक मिळून जातील. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. याचा वाटलं स्क्रीनशॉट काढून ठेवा. चला पुढे. भारतीय सैन्याने दिव्य दृष्टी सराव कोणत्या राज्यात आयोजित केला आहे? बघा, आपण युद्ध सराव जे कालच्या व्हिडिओमध्ये बघितले होते, आता हा नवीन दिव्य दृष्टी सराव आहे, तर तो कोणत्या राज्यात आयोजित केला आहे? तर त्याचं उत्तर आहे सिक्कीम. सिक्कीम राज्य हे हिमालयाच्या कुशीत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सिक्कीम राज्य, इकडे भूतान नावाचा देश आहे, इकडे नेपाळ नावाचा देश आहे, इकडून जर आपला पश्चिम बंगाल थोडासा सोडला तर इकडे बांगलादेश आणि इकडे चीन आहे. म्हणजे आपल्या देशातलं एक राज्य ज्याला चारही बाजूनं एक अपवाद वगळता चार वेगवेगळ्या देशांनी वेढलेलं आहे आणि ते आहे सिक्कीम. ठीक आहे, ही एक खूप महत्वाची इंटरेस्टिंग गोष्ट आहे. यासाठी आपल्याला भूगोलचे काही व्हिडिओ येणाऱ्या काळामध्ये दिसतील आणि त्यामधून आपला अतिशय चांगल्या प्रकारे अभ्यास होईल. प्रत्येक राज्यावर आपण एक व्हिडिओ घेणार आहोत. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. 1 ऑगस्ट 2025 पासून विक्रम साराभाई अंतराळ केंद्रचे संचालक कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर ए राजराजन. ठीक आहे, 1 ऑगस्ट 2025 म्हणजे जस्ट यांची नियुक्ती झालेली आहे, तर हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. पुढचा प्रश्न, AI आधारित रस्ता सुरक्षा प्रकल्प सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशने आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित रस्ता सुरक्षा प्रकल्प सुरू केलेला आहे. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये सहावा राज्य वित्त आयोग नुकताच कोणत्या कलमा अंतर्गत स्थापन झाला आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये सहावा राज्य वित्त आयोग स्थापन झालेला आहे. ठीक आहे, तर तो झाला कलम 243 आय आणि 243 वाय या अंतर्गत. तर सहावा वित्त आयोगाबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बघा, सहावा वित्त आयोग या ठिकाणी डॉक्टर नितीन करीर यांची सहाव्या राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली. तर 31 जुलै 2025 रोजी यांची नियुक्ती झाली, म्हणजे ही लेटेस्ट नियुक्ती आहे. ठीक आहे, डॉक्टर नितीन करीर हे 1988च्या बॅचचे IAS अधिकारी आहे आणि 2024 महाराष्ट्राचे 47वे ते मुख्य सचिव होते. ठीक आहे, सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष मुकेश खुल्लर यांच्या निधनामुळे ही जागा रिक्त झाली होती. बघा, प्रत्येक वाक्या वाक्यात एक एक क्वेश्चन आहे. सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण? तर डॉक्टर नितीन करीर. कधी नियुक्ती झाली? 31 जुलै 2025 ला. ठीक आहे, याच्याबद्दल प्रश्न येणार नाही की कोणत्या बॅचचे आहेत, ही माहिती तुम्हाला राहू द्या. महाराष्ट्राचे 47वे मुख्य सचिव कोण होते? डॉक्टर नितीन करीर. आणि सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदावर नुकतेच कुणाचे निधन झाले? तर मुकेश खुल्लर. ठीक आहे. बघा, सहावा राज्य वित्त आयोग आपण जस्ट आता बघितलं. भारतीय संविधानाच्या कलम 243 आय आणि 243 वाय नुसार हा स्थापन झाला. राज्यपाल दर 5 वर्षांनी एक वित्त आयोग स्थापन करतात. कधी स्थापन होतो? दर 5 वर्षांनी. कोण करतं? राज्यपाल. हे प्रश्न एकदम आलटून पालटून येऊ शकतात. सहावा राज्य वित्त आयोग महाराष्ट्रात 2025 मध्ये स्थापन झाला. तर त्याचा कार्यकाळ कधी आहे? 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2031. म्हणजे याची स्थापना आधी होते आणि कार्यकाळ त्यांना नंतरचा दिला जातो. आता 25 मध्ये स्थापन झाला आणि 1 एप्रिल 2026 पासून त्याचा कार्यकाळ सुरू होणार आहे ते 31 मार्च. ठीक आहे, 1 एप्रिल ते 31 मार्च, 26 ते 31 लक्षात ठेवायचं. ओके. सहाव्या वित्त आयोगाचा उद्देश काय आहे? तर राज्य व स्थानिक स्वराज्य संस्था यांना कर व शुल्क अनुदानाचे वितरण ठरवायचं. ठीक आहे, म्हणजे पैसे वाटप, कोणाला किती द्यायचे, कोणाकडून किती घ्यायचा कर, किती शुल्क घ्यायचा. ठीक आहे. महाराष्ट्रातला पाचवा राज्य वित्त आयोग जो आहे त्याचे अध्यक्ष कोण आहे, ज्याचा कार्यकाळ कधीपर्यंत आहे सांगा बरं मित्रांनो. याचा कार्यकाळ आता अर्थातच 1 एप्रिल 26 पासून, ठीक आहे, जर सहावा सुरू होणार असेल तर 31 मार्च 26 पर्यंत कोणता वित्त आयोग काम करेल? तर पाचवा राज्य वित्त आयोग. ठीक आहे, तर त्याचे अध्यक्ष आहे विश्वनाथ गिरिराज. हे अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहे Current Affairs चालू घडामोडीमधील परीक्षेच्या दृष्टीनं. स्क्रीनशॉट घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न, AI impact summit 2026 कोणत्या देशात होणार आहे? आणि याचं उत्तर आहे भारत. आपल्या देशात AI impact summit 2026 हे होणार आहे. आणि आपला शेवटचा आणि 15वा प्रश्न, जागतिक फुफ्फुसांचा कर्करोग दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? आणि याचं उत्तर आहे 1 ऑगस्ट जागतिक फुफ्फुसांचा कर्करोग दिन दरवर्षी 1 ऑगस्टला साजरा केला जातो. चला, याबरोबरच आपला आजचा व्हिडिओ संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.